हॅलो, गुड मॉर्निंग फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे सुखी आणि स्वस्थ असाल. तर फ्रेंड्स, वेळ आहे सकाळची. सकाळची माझी बाकीची सगळी कामं आवरलेली आहेत. हे काम माझं लास्टचं आहे. तर आज ना मी कामं जी आहेत ती पटापट आवरून घेतली, कारण की आम्हाला बाहेर जायचं होतं हॉस्पिटलमध्ये.
हॅलो फ्रेंड्स, तर आता वाजलेले आहेत सकाळच्या 11 आणि मी निघाली आहे कर्जत तालुक्यातील रायगड हॉस्पिटलमध्ये, कारण की डोक्याचं CT scan करायचं होतं. CT scan करण्याचं कारण म्हणजे की 1-1.5 वर्षापूर्वी ना मी गाडीवरून एकदा पडले होते आणि तेव्हापासून म्हणजे थोडंसं असं डोक्याला ना थोडंसं नॉर्मल असं दुखतं. त्यामुळं मग डॉक्टरांनी सल्ला दिला आहे की CT scan करावं लागेल. त्यासाठी आता निघालो आहे CT scan करायला आणि फर्स्ट टाईम रायगड हॉस्पिटलमध्ये जाणार आहे, त्यामुळं ना तिथं कसं आहे काय आहे ते आज अनुभव करायला भेटेल. आणि आता माझ्यासोबत ना अनुष्का पण येणार आहे स्टेशनपर्यंत आणि साहेब तिकडून निघालेत मुंबईवरून, तर ते बदलापूरपर्यंत आलेले आहेत सध्या आणि मग ते आम्हाला स्टेशनला भेटणार आहेत. मग स्टेशनवरून मी आणि साहेब जाईन हॉस्पिटलमध्ये आणि अनुष्का रिटर्न येणार आहे. त्यांच्या हातात काहीतरी सामान आहे, ते घेऊन अनुष्का रिटर्न येणार आहे. त्यामुळे आता सध्या अनुष्का आणि मी निघालो आहे घरातून. तर चला आता भेटूया स्टेशनवर डायरेक्ट.
आणि फ्रेंड्स, इथे ना अनुष्का गेले एका महत्त्वाच्या पेपरची प्रिंट काढायला आणि आता जस्ट साहेबांचा फोन आला होता. ते बोलले की 5 मिनटामध्ये गाडी येणार आहे. त्यामुळं ना आम्ही एवढं फास्ट पळालो ना, 5 मिनटामध्ये गाडी येणार आहे म्हणल्यावरती खूप फास्ट पळालो. आम्हाला वाटत होतं की गाडी भेटते का नाही, पण फायनली इथे गाडी भेटली आणि अनुष्का आता गेली घरी. जे साहेबांच्या हातात सामान होतं ते दिलं तिच्याजवळ आणि ते गेले घरी आणि मी आणि साहेब आम्ही चाललो आहे हॉस्पिटलमध्ये. तर ॲक्च्युली ना अगोदर मी आणि अनुष्का जाणार होतो हॉस्पिटलमध्ये, पण त्यानंतर साहेबांची ना वेळेवरती सुट्टी झाली, त्यामुळं साहेब बोलले की मीच येतो तुझ्यासोबत. आणि त्यामुळं ना आता डे नाईट करून आल्याच्या नंतर आता वापस पुन्हा डे चालू आहे माझ्यासोबत साहेबांचा. तर झोप नाही त्यांना, 2 दिवस झालं. तर आता हॉस्पिटलमधून घरी गेल्याच्या नंतर ते आराम करतील, त्यांना आराम भेटेल. तर फ्रेंड्स, कर्जत तालुक्यातील ही बघा किती सुंदर सुंदर अशी गावं आहेत आणि खूप सुंदर व्ह्यू आहे, पर्यटक स्थळं आहेत इथे भरपूर. तर आता हे आलाय स्टेशन शेलू. तर ना 12-12:30चा टायमिंग होता, त्यामुळं ना पूर्ण स्टेशन जे आहे ते रिकामी होतं. आणि त्यानंतर मग आता आम्हाला जिथं उतरायचं आहे तो स्टॉप आला आहे. तर तो स्टॉप आहे भिवपुरी.
तर आता इथे आलो आहे आम्ही भिवपुरी स्टेशनला उतरले आणि आता रायगड हॉस्पिटल इथं समोरच दिसतंय, भिवपुरी स्टेशनच्या बरोबर समोर.
तर हे बघा, इथे समोर दिसतंय रायगड हॉस्पिटल आणि इथेच आम्हाला जायचं होतं. हे दिसायला जरी जवळ दिसत असेल तरीसुद्धा म्हणजे जायला थोडासा वेळ लागतोच, अंतर आहे भरपूर. लाँग कट मारून रिक्षाने जावं लागतं. तर ना रिक्षाला ना इथून 20 रुपये घेतात, एका माणसाचे 20 रुपये घेतात हॉस्पिटलपर्यंत जाण्यासाठी. तर आता आम्ही जाणार आहोत रिक्षामध्ये. तर ना इथलं वातावरण, इथलं ना हे व्ह्यू वगैरे ना खूप सुंदर होता इथला. पूर्ण हिरवगार शेती वगैरे सगळं दिसत होतं. खूप छान वाटत होतं वातावरण इथलं. म्हणजे एखाद्या पिक्चरची शूटिंग वगैरे असं करण्यासारखं ठिकाण आहे इथे. तर हे बघा, खूप सुंदर ठिकाण आहे. आणि इथे ना स्टेशनच्या जस्ट बाजूलाच रिक्षा स्टँड आहे, त्यामुळं ना जास्ती इकडे तिकडे शोधत फिरायची गरज नाही रिक्षा वगैरे. स्टँड इथे बाजूलाच आहे.
थांब रे, म्हणाल बाहेर होता, थांब चल.
तर रायगड हॉस्पिटलच्या बाजूलाच ना एक मेडिकल कॉलेज आहे आणि तासगावकर काहीतरी नाव आहे त्याचं. तर त्यामुळं ना इथे येणाऱ्या जाणाऱ्या कॉलेजचे जे मुलं असतात त्यांची भरपूर गर्दी असते इथे. तर आता इथे ना हा रस्ता निघाला आहे हायवेवरती मेन, आणि हायवेच्या बाजूलाच रायगड हॉस्पिटल आहे.
24 घंटे झालं जागरण आहे माझं. आता माझा व्हिडिओ कर. एक तर 24 तास झालं झोप नाही म्हणलं, आता व्हिडिओ कर म्हणलं, काय चेहऱ्यावर तेज आहे.
असू द्या, नाईट करून आले.
हे नाईट ऑल डे, दिवसभर, रात्री नाईट, परत ऑल डे.
जवळच आहे स्टेशन.
Raigad hospital, Tasgaonkar medical college.
हा.
मोठं हॉस्पिटल आहे एकदम.
तर त्यानंतर इथे ना केस पेपर वगैरे फाडला आणि आम्ही डॉक्टरांची भेट वगैरे घेतली. पण ना तिथली जी CT scan करण्याची मशीन होती ना, ती 2 दिवसापासून खराब झालेली आहे. तर त्यांनी वापस 2 दिवसाच्या नंतर बोलवलं आहे आणि त्यामुळं मग साहेब बोलले की डायरेक्टली नवी मुंबईला जाऊन आपण ट्रीटमेंट घेऊया आणि इथे सारखं फेऱ्या मारायची गरज नाही. तर त्यानंतर आम्ही घरी आलो आणि घरी येता येता हे बघा इथे आंबे वगैरे आणले आणि थोडासा चिवडा आणला आणि अनुताईची फेवरेट कांदा भजी पण घेऊन आलो. आणि ना जेवायला दुपारी ना मी डाळ भातच फक्त बनवलं होतं, कारण की पीठ संपलं होतं गव्हाचं, त्यामुळे चपात्या वगैरे बनवल्या नव्हत्या. तर साहेबांनी ना येताना एक लंचचं ताट घेतलं आणि त्यामध्ये ना चपाती, भाजी आणि डाळ भात, पापड, लोणचं हे सगळं असतं त्याच्यामध्ये. तर ते प्लेट घेतलं. तर आता इथे चाललं आहे आमच्या सगळ्यांचं जेवण. तर या तुम्ही पण जेवण करायला. आणि आता जेवण वगैरे करून झाल्याच्या नंतर मग आराम करणार डायरेक्टली, कारण मी पण थकलेली आहे भरपूर आणि साहेब तर 2 दिवसापासून झोप नाही त्यांना, तर आराम करणार. तर आता भेटूया आपण डायरेक्टली संध्याकाळी. तर फ्रेंड्स आता इथे ना संध्याकाळचा स्वयंपाक चालू आहे आणि ना संध्याकाळचा स्वयंपाक बनवायला थोडंसं उशीरच झाला, म्हणजे 7 वाजलेले आहेत संध्याकाळच्या. तर उशीर का झाला काय, कारण की ना दळण वगैरे आम्ही ठेवून आलो आणि इथली ना चक्की थोडीशी लांब आहे. तर जवळची चक्की आहे, जवळ पण आहेत चक्क्या, पण आम्हाला तिथलं आवडत नाही दळण, त्यामुळे ना आम्ही गावामध्ये एक चक्कीवाले आहेत तिथेच जाऊन दळायला ठेवत असतो. तर आता ह्या थोड्या दिवसामध्ये ना साहेबांना अजिबात वेळ भेटला नव्हता, त्यामुळं ना दळण वगैरे ठेवलं नव्हतं. तर आज फायनली साहेबांना वेळ भेटला आणि आम्ही ना दोन्ही पण दळणं वगैरे ठेवून आलो. तर आता पटकन मी ना हे स्वयंपाक करून घेते आणि मग दळण आणायला जातो आणि दळण आणल्याच्या नंतर मग पुन्हा भाकरी वगैरे बनवायचे आहेत मला. तर पटापट मी आवरून घेते.
आणि जसं ना मला पनीर वगैरे खायला आवडतं, चीज वगैरे खायला आवडतं, तसं ना साहेबांना नॉनव्हेज आवडतं. तर त्यांना ना नॉनव्हेजमध्ये हे चिकन आणि मासे वगैरे खायला आवडतात. आणि खेकडे पण त्यांनी एकदा आणलं होतं, पण ते खेकडे जे म्हणजे त्यांनी बनवले स्वतःहून किचनमध्ये, पण आम्ही त्या दिवशी ना आम्ही कोणीच जेवलो नाही, कारण की ना फर्स्ट टाईम खेकड्याची भाजी बघितली होती, त्यामुळं ना आम्हाला ते जेवणच करू वाटलं नाही. त्यामुळं आम्ही साहेबांना सांगितलं की बाबा पुन्हा आणू नका खेकडे वगैरे काही. तर त्यांना ना नॉनव्हेज खायची आवड आहे, त्यामुळं ना ते सतत हे काही ना काहीतरी आणत असतात, चिकन, बोंबील किंवा मासे वगैरे सतत आणत असतात. आमचा काही टायमिंग फिक्स नसतो, म्हणजे दिवस वगैरे फिक्स नसतो, संडे फ्रायडे असं काही नसतं आमच्यात. जेव्हा मन केलं ते पटकन आणायचं, बनवायचं आणि खायचं असं असतं. भलं ते कितीही उशीर झाला तरीसुद्धा चालतो, पण थोडंसं पाव किलो का होईना चिकन आणायचं, बनवायचं आणि खायचं, असं त्यांचं हे असतं. तर त्यांना आवडतं म्हणून मी पण पटकन बनवून देत असते कोणत्याही टायमाला. आणि इथे ना हे चिकनची भाजी वगैरे बनवण्याची रेसिपी मी शेअर केलेली नाही, कारण की अगोदर मी 2-3 वेळा ही रेसिपी शेअर केली आहे 2-3 ब्लॉगमध्ये. त्यामुळं आता सध्या ही भाजी कशी बनवायची हे मी शेअर करणार नाही. पटापट मी भाजी वगैरे बनवून घेते, कारण की आम्हाला दळण आणायला जायचं होतं. आणि इथं ना कसं आहे माहिती आहे का, दुकानं किंवा चक्क्या जे आहेत ना ते लवकरच बंद करतात, म्हणजे जास्तीत जास्त 9:30 वाजेपर्यंत चालू ठेवतात. त्यानंतर ना दुकानं वगैरे सगळे बंद होतात. आणि सकाळी म्हणजे उघडताना पण उशिरा उघडतात आणि बंद करायचं म्हणलं तर लवकर करतात बंद. तर हा प्रॉब्लेम आहे इथला. त्यामुळं ना पटकन आता स्वयंपाक अर्धवट ठेवूनच मला ना जाऊन दळण घेऊन यावं लागेल, कारण जर त्यांनी चक्की बंद जर केली तर मग खूप उद्या वांदं होणार आहे. कारण की उद्या ना माझी छोटी नणंद आणि आई म्हणजे माझ्या सासूबाई ह्या दोघीजणी येणार आहेत आणि त्यांना ज्वारीच्या भाकरीच जमतात, त्यांना चपाती किंवा भात वगैरे जमत नाही. त्यामुळं दळण आणणं हे खूप गरजेचं आहे आत्ता. आणि जेव्हा आम्ही दळण वगैरे आणायला गेलो किंवा ठेवायला गेलो ना, तेव्हा दोन्ही टायमाला ना पाऊस चालू होता. त्यामुळं मी व्हिडिओ शूटिंग वगैरे केली नाही, कारण मोबाईल जर भिजला तर मग मोबाईल बिघडून जाईल. त्यामुळं ना मी व्हिडिओ शूटिंग वगैरे केली नाही. थोडा थोडाच पाऊस चालू होता, पण मोबाईल खराब झाला असता, त्यामुळं मी व्हिडिओ शूटिंग केली नाही. तर आता ना भाजी वगैरे सगळं फोडणी देऊन झालेलं आहे आणि कुकरमध्ये भात ठेवला आहे आणि आता पटकन ना मी भाकरी बनवून घेते, कारण की दळण घेऊन आलो आहे आम्ही, त्यामुळे आता पटकन भाकरी बनवून घेते. तर फ्रेंड्स, आता हा व्हिडिओ मी इथेच थांबवते. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कॉमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा लवकरच भेटूया नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. बाय.